नमस्कार, स्वागत आहे आपलं SidShiv Cornerमध्ये. आज आपण सोलापूरची सुप्रसिद्ध अशी शेंगा चटणी बनवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. जेवढी चटणी करायची असेल त्याच्यानुसार तुम्ही शेंगदाण्याची क्वांटिटी ही कमी जास्त करू शकताय. तर शेंगदाणे आपल्याला अगदी खरपूस आणि खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी सुरुवातीला फक्त 1 मिनिट आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर पूर्णतः गॅसची फ्लेम लो करून आपल्याला शेंगदाणे हे अगदी खमंग भाजून घ्यायचे आहेत. जेवढे शेंगदाणे खमंग भाजाल तेवढी चटणी आपली खमंग अशी तयार होते. तर इथं जवळजवळ 5 ते 6 मिनटं हे शेंगदाणे मी लो फ्लेमवरती भाजून घेतलेले आहेत. तर बघा कलर पण अगदी चेंज झालेला आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला पूर्णतः थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला साल काढायचे आहे, त्यामुळे लगेचच साल ही निघली जाते. तर बघा या पद्धतीने आता आपण शेंगदाण्याची साल ही काढून घेऊया. शेंगदाण्याची साल काढल्यानंतर आपल्याला हे दोन्ही सेपरेट करायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक झाऱ्या घेतलेला आहे मी आणि झाऱ्यानं आपण हे शेंगदाण्याची साल आणि शेंगदाणे सेपरेट करून घेऊया. त्यामुळे अजिबात शेंगदाण्याच्या सालीचा कचरा घरभर होणार नाही. तर बघा या पद्धतीने सर्व शेंगदाणे आपण सेपरेट करून घेऊया आणि शेंगदाणे सेपरेट झाल्यानंतर आपल्याला आणखी एकदा हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी एक कढई ठेवले, एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला अगदी एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे, जास्त पण तेल टाकायची गरज नाही आहे. तर एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे आणि शेंगदाणे आपण भाजून घेऊया. तर इथं पण आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे आणि जवळजवळ 5 ते 6 मिनिटं चांगलं आणखी हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. साल काढलेले शेंगदाणे आहेत त्यामुळे शेंगदाणे करपण्याची शक्यता असते, त्यामुळे कंटिन्यूस असं आपल्याला हे शेंगदाणे हलवायचे आहेत. आता एक पाव चमचा आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आपण टाकून घेऊया आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणखी 1 ते 2 मिनिटं फक्त आपल्याला हे शेंगदाणे हलवून घेऊया आणि त्याच्यानंतर पूर्णतः थंड करून घ्यायचे आहेत. तर बघा पूर्णतः थंड झालेले आहेत. आता आपण बारीक करून घेऊया. तर त्यासाठी तुम्ही मिक्सरचा वापर करू शकता किंवा उकळीचा वापर करू शकता. तर इथं सुरुवातीला मी उकळीचा वापर करून आणि नंतर मिक्सरचा वापर करून तुम्हाला चटणी तयार करून दाखवतो. तर इथं निम्मे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेले आहे. त्याच्यामुळे फक्त कलर येतो, जास्त तिखट लागत नाही, कारण Solapuri Shenga Chutney ही जास्त तिखट नसते, फक्त कलर रेड असतो. तर इथं जवळजवळ 4 ते 5 मिनटं बारीक केल्यानंतर बघा इथं मस्त असे आपले हे शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहेत आणि मस्त असं तेल पण सुटलेलं आहे. आपण एक्स्ट्राचं तेल अजिबात टाकले नाही. तर टेक्स्चर बघा तुम्ही या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. आता आपण ही चटणी मिक्सरमध्ये कशी करायची ते पाहूया. तर शिल्लक राहिलेले सर्व शेंगदाणे आपण टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला तिखट करायची असेल तर तुम्ही साधी चटणी किंवा अंबारी मिर्च पावडरचा वापर केला तरीही चालेल. इथं एक सेकंद फक्त आपण हे पल्स मोडवरती फिरवून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल टाकून आणखी फिरवून घेतलेलं आहे. तर बघा इथं ही चटणी तयार झालेली आहे. मिक्सरमध्ये केलेल्या चटणीला अजिबात तेल सुटत नाही, त्यामुळे आपल्याला वरून तेल टाकावं लागतं. तर बघा इथं आपल्या दोन्ही पण चटण्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. जे आपण खलबत्त्यामध्ये केलेली आहे तिला तेल टाकण्याची गरज लागत नाही, परंतु जे मिक्सरमध्ये करताय त्याला तेल टाकावं लागतं. तर बघा इथं मस्त अशी ही चटण्या तयार झालेली आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने चटणी करू शकताय, खायला खूप टेस्टी अशी ही चटणी लागते. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा. Thanks for watching.